मित्रो नमस्कार, मी वेदांत साखरे आपले मनापासून स्वागत करतो यूट्यूब शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. मित्रो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की जीवामृत कसे बनवावे, त्याची प्रभावी पद्धत काय आहे आणि आपण ही प्रभावी पद्धत शिकण्यासाठी आज आलो आहोत पुंजाराम साखरे यांच्या शेतावरती. तर मित्रो, आपल्याला जीवामृत बनवत असताना काही महत्त्वाचे घटक असतात, त्यापैकी आपण जाणून घेऊया की आपले नेमकं काय घटक लागत असतात. तर त्यामध्ये सगळं सर्वप्रथम आपल्याला लागतो तो दोनशे मीटर दोनशे लिटर क्षमता असलेला एक पाण्याचा ड्रम आणि त्यासोबत आपल्याला लागत असतं दहा किलो शेण, गाईचे शेण, त्यासोबत दहा लिटर गाईचे गोमूत्र, दोन किलो गूळ आणि एक एक किलो ते दोन किलोच्या दरम्यान आपल्याला एक भराचे पीठ किंवा चना पीठ लागत असतं. आणि त्यासोबत आपल्याला एखाद्या कीटकनाशकाचा वापर न केलेल्या ठिकाणची माती किंवा वडाच्या झाडाखालची आपण माती त्यासाठी आपण वापरू शकतो. तर मित्रो, आपण जाणून घेऊया की हे जीवामृत बनवण्याची विधी नेमकी काय आहे आणि ती कशा पद्धतीने आपण आपण घेतलेले सर्व साहित्य क्रमाक्रमाने दोनशे लिटर पाण्याच्या क्षमता असलेल्या बॅरलमध्ये आपण मिसळून घेऊया मिसळून घेऊया. मिसळून घेतल्याच्या नंतर त्याला स रोज सकाळ संध्याकाळ चार दिवस ते पाच दिवस आपण त्याला घड्याळाच्या दिशेने त्याला ढवळून घेणार आहोत. आणि रोज सकाळ संध्याकाळ ढवळून घेतल्याच्या नंतर आपले जीवामृत सात दिवसापर्यंत तयार होऊन जाईल. मित्र, जीवामृत कोठे आणि कसे वापरावे हे थोडक्यात जाणून घेऊया. जीवामृत वापरण्याचे तीन प्रभावी पद्धती आहेत अस्तित्वात सध्या तरी आहेत. त्यापैकी एक पद्धत फवारणीच्या फवारणी यंत्राद्वारे आपण आळवणी करू शकता किंवा त्याच्यानंतर थेट पिकाच्या बुडाला आपण त्याचा वा वापर करू शकता किंवा त्याच्याऐवजी आपण याचा कोरड्या म्हणजे लागवडीपूर्वी आपण याचा वापर ज थेट जमिनीवरती देखील करू शकता. तो ड्रिंचिंग असेल किंवा ते स्प्रिंकलर असतील किंवा आपण कुठल्याही माध्यमातून ते डायरेक्ट जमिनीवरती वापरू शकता. मित्रो, जीवामृत नेमकं का वापरलं पाहिजे, जीवामृत वापरण्याचे नेमकं फायदे काय आहेत? मित्रो, जीवामृत हे एक अनंतकोटी जीवाणूंचे विरजन आहे, सोबत संजीवक आहे, बुरशीनाशक देखील आहे आणि यामुळे रोगाची प्र रोगप्रतिकारक क्षमता ही अत्यंत प्रभावीपणे वाढते. त्यासोबत हे एक बुरशीनाशक देखील म्हणून उत्तम प्रकारे कार्य आपलं कार्य करत असते. मित्रो, जीवामृत हे पिकाच्या वाढीस उपयुक्त आहे, त्यासोबत जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या पर्णरंध्राद्वारे जे बाष्पीभवन होते, बाष् जीवामृताच्या वापरामुळे हे बाष्पीभवन देखील खूप कमी प्रमाणात म्हणजे टाळता येऊ शकते. बाष्पीभवनाचं प्रमाण आपण टाळू शकता. पाण्याचा खूप कमी वापर केला जाऊ शकतो आणि याचे दुसरे पुढील फायदे अनेक असे अनेक फायदे आहेत आणि अशा अनेक फायद्याचा लाभ घेण्यासाठी आपण जीवामृत हे वापरलं पाहिजे.